नाशिकमध्ये PMमोदींच्या सभेत शेतकऱ्यांची जोरदार घोषणाबाजी, कांदा प्रश्नावर बोलण्याची मागणी. पूर्ण व्हिडिओ जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिकच्या दिंडोरीमध्ये प्रचार सभा होत आहे. या दिंडोरीत महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार आणि नाशिकचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यासाठीची ही मोदीची सभा होत आहे. या सभेत शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांनी कांदा प्रश्नी चर्चा करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली होती. मोदीच्या सभेत शेतकऱ्यांची घोषणाबाजी, कांदा आंदोलकांची घोषणाबाजी. मोदीच्या सभेत भाषणादरम्यान जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी कांदा उत्पादकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कांदा प्रश्नी बोलण्याची मागणी. यामुळे सभास्थळी मोठा गोंधळ झाला आहे. पोलिसांनी घोषणाबाजी कर करणाऱ्या शेतकऱ्यांना बाहेर काढले आहे.